नमस्कार मित्रांनो, राजकारण म्हटलं तर सगळे एका माळेचे मणी आहेत. विशेष म्हणजे आजची जी बातमी आहे ती अशी आहेत की भावापाठोपाठ पंकजाही अडचणीत येणार, सुरेश धस म्हणाले. धनंजय मुंडेंचं पद गेल्यानंतर ही बातमी आली आहे आणि काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणावरून भारतीय जनता पक्षाचे आमदार आमने सामने असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस आणि भाजपाच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी एकमेकांवर निशाणा साधला आहे. सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंचं मंत्रिपद जाईपर्यंत काहीही भाषण केलेलं नाहीत असं म्हणत त्यांच्यावर निशाणा साधला. तर पंकजा यांनीही एका मुलाखतीमधून सुरेश धस यांच्यावर टीका केल्यानंतर धस यांनी या टीकेला उत्तर दिलं आहे. धस यांनी थेट लेखी तक्रार करण्याचा इशारा दिल्यानंतर यावर पंकजा मुंडेंनी प्रतिक्रिया नोंदवली आहे. सर्वत्र कॅमेरे घेऊन फिरवणारा आमदारांनी धनंजय मुंडेंची भेट गुपचूप का घेतली याचं उत्तर त्यांनी महाराष्ट्राला द्यावं असं पंकजा मुंडेंनी एका मुलाखतीत म्हटलं. यावरून धस यांनी प्रश्न विचारला असता त्यांनी कॅमेरे माझ्या पाठीमागे येतात कुठे, जाताना कॅमेरे घेऊन जावं हे मी ठरवणार नाही असं उत्तर त्यांनी दिलं. मी भाजपचा राष्ट्रीय नेता असताना ते माझ्यावर थेट आरोप करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी त्यांना समज द्यावी अशी अपेक्षा पंकजा मुंडेंनी एका मुलाखतीत सुरेश धस यांच्याबद्दल बोलताना व्यक्त केली. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना धस आमदार होते, त्यावेळी कराडही काम करत होते. त्यावेळी कराडविषयी एकही तक्रार धस यांनी महायुतीच्या वरिष्ठांकडे केलेली नाही असा सवालही पंकजा मुंडे यांनी उपस्थित केला आहे. मग अचानक मी मंत्री झाल्यानंतर त्यांनी बीडमध्ये गुन्हेगारी वाढल्याचं दिसून आलं. माझा आणि माझ्या पक्षांचं काही संबंध नसताना मला लक्ष्य केलं गेलं. हिवाळी अधिवेशनात फडणवीसनी कारवाईचा शब्द दिलेला असतानाही बाहेर विषय पेटतं ठेवण्याचं कारण काय असा सवाल पंकजा मुंडेंनी मुलाखतीत सुरेश धस यांना विचारला होता. या प्रश्नाला उत्तर देताना सुरेश धस संतोष देशमुख भाजपाचा बूथ प्रमुख होता, त्यांच्यासाठी मी हे प्रकरण तेवतं ठेवणार. मग पंकजा मुंडे धनंजय देशमुखांच्या घरी भेट द्यायला का गेल्या नाहीत याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. अर्ध्या रस्त्यात जाताना आमच्या कार्यकर्त्यांनी धनंजय देशमुखांना फोन लावला, तुम्ही आलात आणि तुमच्याशी कोणी चुकीचं वर्तन केलं तर आम्हाला आवडणार नाहीत असं धनंजय देशमुख म्हणाले.
असं संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला भेटायला न जाण्याचं कारण सांगताना पंकजा यांनी मुलाखतीत म्हटलं. मात्र यावरून धस यांनी टीका केली. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला त्या पंकजा मुंडे भेटायला गेल्या नाहीत. धनंजय मुंडेंचं पद गेल्यानंतर त्या बोलल्या असं धस हे यावेळेस म्हणाले. अजय मुंडेंनी केलेल्या विधानासंदर्भात पत्रकारांनी प्रश्न विचारला असता धस यांनी अजय मुंडे हा लहान आहेत, माझ्या लेकरासारखा आहेत. धनंजय मुंडेंनी याला बोलायला लावू नयेत, स्वतः बोलावेत असं म्हटलं आहे. आष्टी आमदार संघ पंकजा मुंडे यांच्या विचाराचा माणूस निवडून आला नाही. आतापर्यंत मी वरिष्ठांकडे तक्रार केलेली नव्हती, आता मात्र लेखी स्वरूपात तक्रार करणार आहेत असं धस म्हणाले. त्यामुळे आता पंकजा मुंडेंचा अडचणी वाढणार का हे पाहावं लागणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.